नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil पुन्हा तुमचं स्वागत करतो किडनीच्या कोपऱ्यापासून ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मुळात हा व्हिडिओ आहे पार्ट टू राजमाची ट्रेकचा. ठीक आहे, आपण काही दिवसांपूर्वीच पार्ट वन अपलोड केलेला, त्याच रिगार्डिंग हाही भाग आपण अपलोड करतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे राजमाचीच्या बेस कॅम्पपासून पूर्ण गड आपण कसा सर केलाय आणि त्यामध्ये केलेल्या रिकाम्या गप्पा, रिकाम्या टवाळक्या आणि उत्कृष्ट दर्जाच्या आठवणी आपण या ठिकाणी घेऊन गेलो होतो, त्या सर्व तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला मिळतील.
आता आपण आलेलो आहेत श्रीवर्धनच्या स्टार्टिंग पॉईंटला आणि आपल्या मागचं इथं मनोरंजन आणि या दोन्हीच्या सेंटरला जिथून यांचा ट्रेक स्टार्ट होतो इथं आहे कालभैरवाचं मंदिर. या ठिकाणी दीपस्तंभ वगैरे आहे. दीपस्तंभ म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, या ठिकाणी पुरातन काळामध्ये, आधीच्या काळामध्ये दिवे वगैरे लावायचे मंदिरासमोर जे काही राहायचे ते. त्यानंतर हे सुंदर असं मंदिर. ओके, तर पायऱ्या या ठिकाणी संपल्यात. ए चल ना. तर पायऱ्या या ठिकाणी संपलेल्या आहेत आणि आता लागलेला आहे जीर्ण झालेला रस्ता, खडकाळ रस्ता. चल पवनदा. ओके, इथून आहे का पुढून आहे? नो, त्या गडावर पण आपल्याला कातळ दगडात कोरलेल्या पायऱ्या वगैरे बघायला मिळतात, पण वेळेनुसार आणि पावसामुळे या पूर्ण पायऱ्या वाहून गेलेल्या आहेत. आता फक्त इथं मोठे मोठे दगड दिसतात, त्यामुळे हा जरा रिस्की ट्रेक आहे. वाटतो रिस्की, सोपा ट्रेक आहे, सोपा.
आणि एक आणि एक पाच मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोहोचतो मेन बुरुजाजवळ. बुरुज पण पडक्या अवस्थेत आहे. तर या ठिकाणी आपण आलेलो आहेत बालेकिल्ल्यावरती नाही, या ठिकाणी आपण आलो आहोत बुरुजावरती. पहिला बुरुज भरपूर वास्तू पडक्या अवस्थेत आहेत, कारण याचा इतिहासही तेवढा जुना आहे, ते मी तुम्हाला सांगालच. बट वाईब आहे बाई, आहे की नाही आहे?
एकदम वाईट.
हे मला काय वाटतं, पडके जे दरवाजे आहेत त्याचे हे येते ते नाही का अडकवायसाठी.
हे तर त्याच्याच सांगू राहिला व्हिडिओ.
हां नाही, पण तुम्हाला पण विचारतोय रे मी.
अच्छा.
हे जे मागं दगड दिसत आहेत, इथं जे जुन्या काळात दगड जे दरवाजे वगैरे असतील ना, त्याचे ते पूर्ण अडकवायसाठी जे कोंडे वगैरे म्हणतो आपण, ते त्याचे अवशेष तिथं ठेवलेले आहेत. आपले जे दुर्ग संवर्धन करणारे जे लोक आहेत, Sahyadri च्या दऱ्याखोऱ्यांमध्ये जाऊन जे अशा पुरातन वास्तूंना भेट देतात, तेच लोक अशा गोष्टींचा इथे पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करतात आणि हे त्याचेच नमुने आपल्याला इथं बघायला मिळत आहे. कदाचित पुढच्या येणाऱ्या पिढीला ह्या गोष्टी बघायला पण नाही मिळणार. आपण नशीबवान आहेत की आपण इथपर्यंत पोहोचतोय आज. आणि इथं गडावरती खाण्यापिण्यासाठीही तुम्हाला मिळून जाईल आरामात, लिंबू पाणी वगैरे ज्या काही गोष्टी आहेत एनर्जी वाढवण्यासाठीच्या, त्या गोष्टी तुम्हाला इथे खाण्यापिण्याला मिळून जातील गडावरती.
तर आणि आपल्या लोकांसाठी.
तर पहिल्या बुरुजापासून पुढं आल्यावरती जो महादरवाजा आहे त्याच्या पुढे आल्यावरती आपल्याला इथं दोन पाण्याचे टाके बघायला मिळतात. आता उन्हाळ्याचा टाईम आहे तरीसुद्धा एका टाक्यामध्ये इथं पाणी आहे, दुसरं कोरडं पडलेलं आहे आणि एक दहा पंधरा फूट असेल याची खोली, दहा पंधरा फूट खोल टाके आहेत.
हां, पंधरा फूट आराम.
पिण्याच्या अवस्थेत नाही आहे सध्याला पाणी, पण तरीही मरण्यापासून वाचण्यासाठी तरी ठीक आहे, त्या उपयोगात येईल असं हे पाण्याचं टाकं आहे. आता आपण पुढच्या दिशेला जाऊयात. इथं माझ्या मागं बघू शकता तुम्ही, इथं आहे धान्य कोठार. आपण खाली अशाच तीन गुफा बघितल्या, तिथं पाणी वगैरे साचलेलं होतं आणि इथं या दगडामध्ये कोरलेलं आहे हे धान्य कोठार. मित्रांनो, मी या धान्य कोठारात आलेलो आहे. याचं म्हणजे जे काय कोरीव काम आहे ना एकदम भारी आहे, पण माझ्या मनात भीती आहे. मी जेव्हापासून तो साऊथचा मंजुमल बॉईज पिक्चर पाहिला आहे ना, अशी काळजात अशी धडक भरली आहे की कधी कोणत्या जागी पाय ठेवू आणि डायरेक्ट जमिनीत चाललं जाऊ.
हा मला वाचवायला येऊ शकतो, काय माहिती दिसतोय का नाही तुम्हाला, पण येऊ शकतो बिचारा. तेवढा ट्रस्ट आहे, ठेवावा लागतो सोबत आहे ना माझ्या. <laughs> ओके, तर चला पुढच्या दिशेला जाऊयात आपण. श्रीवर्धनचा आपला हा ट्रेक इथं संपलेला आहे, कारण आपण मेन बुरुजपर्यंत आलेलो आणि एक समोर बुरुज आहे, तिथून जो कातळधारा वॉटरफॉल आहे त्याचा आपण व्ह्यू बघणार, तिथं थोडे फोटोज वगैरे काढणार आणि त्यानंतर आपला प्लॅन चालू आहे मनोरंजनला जायचा, जो त्या साईडला आहे. बघू आता पहिले गड उतार करायचा आहे, त्यानंतर आपल्याला काय तटबंदीने जायचं का या गडाचं. ठीक आहे, या गडाचं तटबंदी तटबंदीने फिरायचा विषय होता, पण बाकीच्यांचे जोश बघता असं वाटत नाही की फिरतील म्हणून.
हा तिकडे जाऊ आपण कारला. अरे नाही रे, मनोरंजन जाऊ. एवढा डायरेक्ट तटबंदी काय
पण जाऊ द्या, आपण त्या पुढच्या बुरुजावरती जाऊ, कारण इथून तुम्ही बघू शकता हा समोर जो कातळधारा वॉटरफॉल आहे त्याचा कसला व्ह्यू दिसतो इथून. पण खरं Monsoon मध्ये जर आलो ना, जन्नत आहे इकडं. त्या जन्नतमध्ये हे सगळे एक दिवस पाठवून देईल मी.
जन्नत मिस झालेलं आहे यावेळी.
यावेळी ह्या यावेळी जन्नत मिस झालेली आहे आमची. हळू उतर बाई.
ते दोघं तर पाय कपल सारखं.
मित्रांनो, तर आपण राजमाचीच्या दुसऱ्या बुरुजावर आलेलो आहे. इथून आपल्याला मागं जो दिसतोय तो कातळधारा वॉटरफॉल. इथं खाली आपण फोटोज वगैरे काढले आधी, जो आधी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाय. आणि आता इथून आपण चाललोय गडाच्या दुसऱ्या बाजूला. ह्याच बुरुजाच्या खाली इथे एक छोटासा भुयारी मार्ग आहे, तो या गडाला पूर्ण फिरून जो याचा तटबंदी आहे त्या तटबंदीने आपल्याला खालपर्यंत जाता येतं. जो दुसरा महा मेन दरवाजा आहे त्या दरवाजापर्यंत ही तटबंदी जाते आणि तिथून आपल्याला खाली उतरायचं आहे. खाली उतरल्यानंतर एक वेळा ज्यावेळी पोटात काही जाईल त्यानंतर आपण पुढचा डिसिजन घेऊयात. पण इथून जे आहे हा जो बुरुज आहे, ह्या बुरुजावरून इथून भरपूर गड दिसतात, भरपूर. आता मला इथे नावं नाही माहिती, ठीक आहे, ह्या भागातही दिसतात. आणि जो आपला पहिला बुरुज आहे जिथं आपण मेन गडावरचा जो बुरुज आहे त्या बुरुजावरूनही एक लोणावळ्या साईडचे जे आहेत गड किल्ले ते दिसतात. आणि आता आपण ह्या इथे मागे भुयारी मार्ग आहे, इथून आपण चाललो आहे खालच्या दिशेला.
आपली सगळी पलटण तर गेलेली आहे खाली, आता आपण पण चाललोय. शत्रू जर आले हल्ला करायसाठी एकदम भारी ठिकाण. That's good, भारी. हा जो दुसरा दरवाजा आहे या बुरुजावरचा, वॉच टॉवरसाठी एकदम उत्कृष्ट असं आहे. आणि इथून आता आपण गडाच्या तटबंदीला निघालोय. ऊन म्हणजे आता दुपारचे बारा वाजलेत आणि हाल होत आहेत. क्षमस्व, दिलगिरी व्यक्त करतो आमच्या या दादाच्या चुकीच्या माहितीवरून आमच्यासोबत झालेला आहे मोये मोये. मी आत्ता बोंबलत सांगितलं तुम्हाला की ह्या या बुरुजावरून खाली उतरलं, तिथून येऊन आपल्याला खाली जाता येतं, पण खोटं आहे. या ठिकाणी पुन्हा तोंडावर माती घेऊन वरती चढतोय आम्ही आणि जादू पुन्हा आलोय आपण <laughs> त्याच बुरुजावरती. मयंक दादा खेल गया भाई तू हमारे साथ. कैसा है? गौर से देखो इस चेहरे को, भावनाओं के साथ खेलने वाला बंदा. आणि हा त्याचा कॅमेरामन पाठपुरवठा करणारा, पाठी राखा म्हणे. या खंबीर साथच्या भरोशावर मी तोंड वर करून तुम्हाला माहिती सांगत होतो आणि यांनी धोका दिला आपल्याला. चला, ती तटबंदी कॅन्सल केली आपण, जी समोरची तटबंदी आहे त्याच तटबंदीने आपण आता खाली चाललोय. खाली म्हणजे मेन दरवाजाजवळ. आणि ह्या ठिकाणी आम्ही पाच जण सोडलो तर आमचे बाकीचे दहा जण कुठे आहेत काही पत्ता नाही आहे. I hope तुला माहिती आहे, मला माहिती आहे, यांना थोडी माहिती आहे. ठीक आहे, तर आमचे दहा जणांचा अजून पत्ता नाही आहे, त्यांच्या शोधार्थ निघालोय आम्ही. ए हा जाऊ दे कुठे बी गेले, चिवडा तर आपल्या बॅगीत आहे, ते महत्वाचं.
कांदा कांदा पण आपल्याच बॅगेत आहे.
कांदा चिवडा आमच्या बॅगेत आहे, त्यामुळे आम्हाला काहीच फिकीर नाही कोणाची. बट भारी आहे, जसं तोरणाला आपण तटबंदीने एक्सप्लोअर केला होता तसाच हा गडही आपण तटबंदी तटबंदीने एक्सप्लोअर करतोय.
तर सुखरूप गड उतार करून जिवंतपणे खाली आलेलो आहेत आम्ही सगळे. आणि आता करायची भेळ. ए भेळ कोण करणार आहे रे यावेळेस? आचारी कोण आहे भेळचा? ठीक आहे, इथं हजर असलेले सर्व आजी माजी सरपंच, भावी सरपंच, होणारे सरपंच, सगळे सगळे भेळ करणार आहेत. या माणसाला पुण्य लागेल, यांना स्वखर्चानं आम्हाला पाण्याच्या बॉटल दिल्यात, नंतर कॉन्ट्री देतो. ठीक आहे, भेळ करू, भेळ खाऊन घेऊ, नंतर पुढचा प्लॅन डिसाईड करू.
टी शर्ट फेकायला लागतो तुला आता.
ओके विद्यार्थी मित्रांनो, आपलं भेळ वगैरे खाऊन झालेलं आहे आणि आता आपण इथे एक तलाव दिसलो होता आपल्याला वरतून गडावरून.
हे काय किती पेंटालून मधून आणलेली शर्ट आहे, खराब नाही.
आपण तिकडं जाण्याच्या वाटेवरती आहेत, बघू तिकडं जर जाऊ दिलं तर जाणार, नाहीतर आपण जाणार नाही.
माझे शर्ट
पण भारी, आता जे पोटभर खाल्लंय आता येते सुस्ती, आणि कुठं जर बसलो तर डायरेक्ट स्वर्ग झोपेत चाललं जाईल, साखर झोपेत.
क्वालिटी याच्यात
ओके,
हे चारशे रुपयाची टी शर्ट आहे माहिती
टी शर्टची साईज चेक करणं चालू आहे इथं.
नाही लिहिलं ना चारशे. हे काय डेनिमचे
पवनदा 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 दीडशे रुपये देगा.
<laughs> दोनशे नाही पाहिजे. हे हे नको टाकू, हे नको टाकू, हे नाही
हे बघा मित्रांनो, डीमार्ट लाजलाय तो, जाऊ द्या, असू द्या, हा टॉपिक इथंच बंद. पण एक गोष्ट आहे, जी काय भेळ हाणली आहे पोरांनी, आता तुम्हाला सांगतो, आम्ही फक्त पाच जणच मागं राहिलोय, बाकीचे असले पळालेत. जसे मी मगाशी सांगितलं होतं आपल्याला, वरतून त्या बुरुजावरून जो तलाव दिसला होता तो हा तलाव आहे. त्या तलावाजवळ आपण आलोय. गोदनेश्वर महादेव मंदिर आहे इथे, हेमाडपंथीय मंदिर आहे, भरपूर जुनं आहे आणि त्याचं जे स्ट्रक्चर आहे एकदम बघण्यासारखं आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. पण ही जी लेक आहे हिचं दुःख आहे आम्हाला, पोहायचं वगैरे होतं, पण ते पाणी पिण्यासाठी वापरतात, त्यामुळे आपण त्यात आंघोळ वगैरे करायचं नाही ठरवलं आहे. काळजावर दगड ठेवून कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी बघूयात. पण हा जो एकंदरीत आपला <clears throat> राजमाचीचा ट्रेक होता, आपण आपण श्रीवर्धन ट्रेक केलाय फक्त, आपल्याला दुसऱ्या ट्रेकवर पण जायचं होतं, पण उन्हाचा अंदाज घेता आणि आपल्याला पुढचे जे डेस्टिनेशन्स गाठायचे आहेत त्याचा अंदाज घेता आपण खाली आलो, जेवण केलं आणि आता हे मंदिर शोधत शोधत आलो. याच्यासाठी पण आपला तीन चार वेळा मोये मोये झाला आपल्यासोबत.
तो वेगळा विषय होता. आमचे आमचेच भांडणं लागले होते, कारण रस्ता चुकलो तो आम्ही तिसऱ्याच ठिकाणी गेलो होतो. चला एक वेळा दर्शन घेऊयात आणि पुढे जाऊयात. त्याआधी एक सांगतो, या मंदिराच्या तिथे एक गोमुख आहे, त्या गोमुखात खडकातून पाणी येतं आणि तेच पाणी इथे पुढे या तलावात जातं. असा याचा आहे थोडा उल्लेख. बघू आपण दर्शन घेऊयात. हातपाय वगैरे धुवून दर्शन वगैरे घेऊन आता आपण निघालोय कुठं रे? कार्ला केव्ज ना?
करवंद खायला. हा, करवंद.
करवंद खायला नाही, कार्ला केव्जला चाललोय आपण, ज्या लोणावळ्याच्या पुढे आहेत. तर इथं करवंद खायला थांबलेत आपले मित्र, त्यांना घेऊयात आणि आपण निघूयात कार्ला केव्जच्या दिशेने. So let's go. हबीबी, करवंदाच्या झाडावरती आपल्याला आता डेरा टाकायचा आहे. पवनदा, अरे इकडे जास्त आहेत. हे आमचे डॉक्टर स्ट्रेंज गणेश भैया.
ए इकडे इकडे.
हे बघा, खरंच करवंद आहे का?
करवंद करवंद करवंद.
मरणार नाही ना? या माकडासारख्या तोंडाच्याला सकाळपासून हा चरतोय आणि खरंच लय जमा केले, मला माहित नव्हतं. हे पुढे येऊन काय करताय? हे काटे होत रे याला.
काटे असतातच की.
No, in our Australia we don't have karvand there.
Hi guys, अशा करवंदाचा आनंद तुम्ही कुठं घेणार नाही, कारण की हे असं
आमच्या ऑस्ट्रेलियामध्ये नाही तसे करवंद. मी फर्स्ट टाइम खातोय. हे बघा, पुण्यवान माणूस डायरेक्ट ते तोडून तोडून घेऊन आला गुच्छेच्या गुच्छे.
सिच्युएशन सगळ्यांच व्हिडिओ रे.
आणि या ठिकाणी आदित्य सर आमचे घसरले होते, त्यांचा डिस्ब्रेक इथं लागला नाही. जांभूळ आहे का? चला, करवंदच वाटलं मला. जांभूळचा पण लाभ घेतोय आपण.
एक जांभूळचा पण लाभ घेऊन पाहूया.
Thank you Vivek sir. करवंद खाण्यासाठी झालेले दिवाने बघा. ए अरे चला ना रे ए. सगळ्यात हा व्हाईट टी शर्टवाला सगळ्यात जास्त पागल आहे करवंदासाठी. या माणसानं सगळे पोरं बिघडवणे लावले आणि यांनी सगळ्यांसाठी घेतलंय बघा करवंद.
हे सगळ्यांसाठी नाही आहे.
हे हे पॉकेटमध्ये बघा यांनी किती मोठे करवंद घेतले. दादा तो लग्नात जनरेटरच्या आवाजावर नसेल मी माहिती का. मंदिरात आपलं जे इथं मंदिर होतं हेमाडपंथीय, तिथलं दर्शन वगैरे करून आपण त्या तलावाजवळ पाणी वगैरे पिलो, हातपाय धुतले. तिथून आता पुढे आलोय, करवंद वगैरे पण खाल्लेत. आणि आता हे जे गाव आहे जिथून त्या तलावाकडे आणि त्या हेमाडपंथीय मंदिराकडे रस्ता जातो, हे बेस विलेज आहे राजमाचीचं. तर आता तिकडून आपण आलोय आणि आता आपण निघालोय केव्सकडे, कार्ला केव्सकडे. आणि अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत कार्ला केव्सला. आणि या ठिकाणी येऊन एवढं कळालंय की पुन्हा आपल्याला एवढा डोंगर सर करायचा आहे, त्यासाठी इकडून रस्ता आहे. आणि आपले हे सर्व धुरंधर पुन्हा सज्ज होते. मेंटली प्रिपेअर्ड नाही आहेत, पण आता करताय बळजबरी प्रिपेअर्ड एवढा चढायचा म्हणून. हे तोंड बघू शकता, पूर्ण गळालेले पोरं आहेत, पूर्ण घामाघूम, पूर्ण गार झालेले आहेत.
शेजारी शेजारीच आहेत दोघं पण, मंदिरात शेजारी.
ऐसा है तो चलो चलते हैं.
विवेक सर, आप क- कसं फील करताय तुम्ही हे एवढा गड चढायचा बघून?
मेंटली प्रिपेअर तर नाही आहे, बघू आता किती चढ आहे. जावं तर लागेलच, आलोय तर इतक्या दूर.
काय काय
जावं तर लागेलच, इतक्या दूर आलोय तर.
कष्- कष्टाचं फळ करायचं आहे, कष्टाची जी चीज करायची आहे त्यांना, त्यासाठी आता चाललोय आपण वरती. चला सुरू करते है. एकवीरा आईच्या मंदिराजवळ. ये आप देख सकते हो. आणि हे पण तुम्ही बघू शकता कसे तोंड झालेत वैतागल्यासारखे. हे हे तर मरायला टेकलंय हे तोंड, हे बी तसंच झालंय. हा या या दादाचा आपला आदर्श आहे, याच्याबद्दल शब्दच नाही माझ्याजवळ. आणि मी फुल जोशमध्ये आलेलो इथं, आहे की ना दादा?
हो खरं आहे.
याची शपथ, मी खरंच जोशमध्ये आलेलो आहे. अरे मी नाही थकलो, मरत नाही तू.
सगळ्या शपथ घेऊन सगळ्याच बोलतो.
ते जाऊ दे, पण हे अवतार बघून असं वाटतंय बिचारे ते नाही का लग्नात पिऊन पडल्यावरती बसतो ना.
नाही अजून तो.
असं महाराजांचे मावळे आहेत आम्ही आलोय जरा मातीने भरून. ठीक आहे, चला दर्शन घेऊयात इथं. तर मित्रांनो फायनली तीन साडेतीन तासानंतर आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता वेळ झाली संध्याकाळचे साडेपाच आणि आपण दर्शन घेऊन बाहेर निघालोय. इथं लेण्या बघायच्या होत्या आपल्याला, पण लेण्या आता बंद झालेल्या आहेत. तर चला बाहेरून दर्शन, म्हणजे दर्शन तर आपलं झालंय आतमध्ये, बाहेरून फोटोज वगैरे काढून आम्ही निघूयात. अशा प्रकारे आजचा आपला पूर्ण दिवस स्पेंड झालेला आहे. आपलं Rajmachi fort पण कंप्लीट झालाय, त्यानंतर तिथलं एक मंदिर होतं ते पण आपलं कंप्लीट झालंय आणि कार्ला केव सुद्धा आपलं कंप्लीट झालेलं आहेत. आता आपण निघालोय पुण्याच्या दिशेला. सो हा व्हिडिओ मी इथंच संपवतोय. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चुड्यावाली बॅग त्यांच्याजवळ आहे बरं का. दांडी धर रे अशी, म्हणजे मोबाईल जास्त हलत नाही. असा येशील हा? चल ये.